नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहे पारू या सिरियल चॅनल पुढील भागामध्ये कोणती अशी इंटरेस्टिंग अपडेट आलेली तेच मी तुम्हाला सांगणार आहे. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओ साधा व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून सोबतचं बेल नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका. तर मित्रांनो, अहिल्यादेवी किर्लोस्कर चक्क आता दिशाची किर्लोस्कर कुटुंबामधून हकलपट्टी करणार आहे. तर नेमकं काय घडतं चला संपूर्ण अपडेट जाणून घेऊया. इकडे आता पारूच्या लग्नाची जोरदार तयारी चालू केलेली असते, कारण की सगळ्यांना वाटत असतं की आता पारूचं लग्न व्यवस्थितरित्या पार पडेल. तर इकडे आता प्रीतम सरांचा साखरपुडा देखील असतो, पण प्रीतमला हा साखरपुडा करायचाच नसतो, कारण की त्याला माहीत असतं की ही दिशा किती बांडगुळ मुलगी आहे आणि ही काय माझ्यासोबत करू शकते हे चांगलंच प्रीतमला कळालेलं असतं. त्याच्यामुळे आता प्रीतम देखील खूप दुःखी असतो. तर इकडे आता आदित्यला वाटत असतं की पारूचं हे लग्न होणार, आता पारू आपल्यापासून कायमची निघून जाणार, त्याच्यामुळे त्याच्यानंतर पारू आपल्याला कधी भेटेल का नाही ह्याचं टेन्शन आता तर इकडे आता आदित्य आणि मारुती हे दोघेजण देखील बाहेर गेलेले असतात. तर इकडे ह्या अजयने आता खूप भंगार प्लॅनिंग बनवलेला असतो हे तुम्हाला कळायलाच असेल, कारण की हा अजय आता चक्क आपल्या लाडक्या पारूसोबत आता चुकीचं काहीतरी करायचा निर्णय याचा असतो, कारण की जेणेकरून पारू आता कुठे देखील तिचं तोंड दाखवायच्या लायकीची राहिली नाही पाहिजे. हा सगळा काही प्लॅनिंग अजय आणि ह्या दिशाने दोघांनी मिळून केलेला असतो. पण ह्या दोघांचीच आता अशी अवस्था होते मित्रांनो की ह्या दोघांना देखील तोंड दाखवायला कुठे जागाच राहत नाही, कारण की मित्रांनो आपली पारू ही संकटामध्ये अडकलेली असते, कारण की लांबचं देवदर्शनासाठीच्या नावाखाली घेऊन पारूला हा अजय आता लंपास करायच्या पाठीमागे लागलेला असतो, कारण की त्याला माहीत असतं की काही जरी झालं तर ह्या पारूचा माज मी उतरवूनच राहणार. पण त्याला हे माहीत नसतं की पारू देखील खूप खमकी आहे, कारण की ती ह्या अजयला कधी देखील ऐकू शकत नाही. तर मित्रांनो, तुम्हाला मालिकेच्या पुढील भागामध्ये पाहायला भेटेल की अहिल्यादेवी किर्लोस्कर समोर त्या अजयचा खोटा चेहरा म्हणजेच तो काय लायकीचा आहे ते सगळं काय कळतं आणि त्या अजयला हे सगळं कोणी करायला सांगितलं, दिशाने, दिशाचं नाव देखील कळतं. त्यावेळेस मात्र प्रीतमचा साखरपुडा सोडा मित्रांनो, या सगळ्यांसमोर ह्या दिशाच्या आता किर्लोस्कर कुटुंबामधून स्वतः अहिल्यादेवी किर्लोस्कर तिची हकलपट्टी करते, कारण की तिची लायकीच नाही हे सगळ्यांना आता अहिल्यादेवी किर्लोस्कर दाखवून देते. तर पुढे काय घडतं पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतचं बेल नोटिफिकेशन ऑन करा, व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.